नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाचा उपमा, म्हणजेच बाजरीचा उपमा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी, धने पावडर, हळद, कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर आणि बाजरीचा रवा म्हणजेच बाजरीचे पीठ. उपमा करण्यासाठी आपल्याला बाजरीचे पीठ थोडे जाडच पाहिजे, त्यासाठी मी जाडसर पीठ दळून घेतलेले आहे. सर्वात आधी पॅनमध्ये मी बाजरीचे पीठ चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजून घेणार आहे. भाजून घेतलेले पीठ आता मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि आता फोडणीची तयारी करणार आहे. पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात मोहरीची फोडणी करून त्यात जिरे, कढीपत्ता, हिंग, मिरची याची फोडणी करून घेणार आहे. नंतर त्यात शेंगदाणे आणि कांदा टाकून चांगले परतवून घेणार आहे. कांदा परतवून झाल्यावर त्यात धने पावडर, हळद टाकून परत थोडे परतवून त्यात बाजूला ठेवलेले गरम पाणी टाकणार आहे. वरून थोडे मीठही घालू.
आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यात आपण भाजलेले बाजरीचे पीठ टाकून चांगले हलवून घेऊ. जो बाजरी खाई तो आजारापासून दूर राही असे पूर्वीचे लोक म्हणत असत. बाजरीमध्ये भरपूर पोषक द्रव्य असतात. बाजरी रक्तातील साखर नियंत्रित करण्याचे काम करते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी सुद्धा हळूहळू वाढते. मधुमेहाच्या रुग्णांना त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास बाजरी मदत करते. पचनसंस्था निरोगी ठेवते. त्याचप्रमाणे बाजरीमध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असतात. मिश्रण चांगले एकजीव झाले की त्यात कोथिंबीर टाकून परत एकदा परतून घेऊ व उपम्याला पाच ते दहा मिनिट चांगले वाफ येऊ द्यावी. आता आपला उपमा पूर्ण तयार झालेला आहे. तो आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. सकाळच्या वेळी न्याहारीसाठी हा गरम गरम उपमा खूपच स्वादिष्ट व चविष्ट लागतो. खानदेशात भरपूर बाजरी पिकत असल्यामुळे जेवणात रोज एकदा तरी बाजरी असते. हिवाळ्यात तर बाजरी हमखास खाल्ली जाते. कसा वाटला माझा हा उपमा कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.